सर्व मान्यवरांचं, पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत करतो. आज आम्ही दुपारपासून आपल्या बीड जिल्ह्यातले काही महत्त्वाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जेवढे लोकप्रतिनिधी उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये पंकजाताई मुंडे होत्या, प्रकाशदादा सोळंकी होते, suresh dhas होते, संदीप क्षीरसागर होते, त्यामध्ये स्वतः विक्रम काळे होते, सतीश चव्हाण होते, असे सगळे होते. dhanjaymunde त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी कालच मला सांगितलं की मी आज ॲडमिट होतोय दुपारी 2 वाजता, त्याच्यामुळे मला येता येणार नाही. माझ्या मनात असलं तरी त्यांची तब्येत थोडीशी खराब झालेली असल्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट होणं गरजेचं होतं. मुंदडाताई का आल्या नाही ते काही कळायला मला मार्ग नाही, परंतु साधारण विकासाची कामं करत असताना माझी कामाची पद्धत आहे की त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना बोलवायचं आणि चर्चा करायची. चर्चा करत असताना त्यांचे काही विधायक सूचना असतील तर त्या घ्यायच्या. आज दुपारी आल्यानंतर पहिल्यांदा जिल्ह्यातला प्रस्तावित विमानतळाच्या संदर्भातला विषय घेतला. साधारण 3 किलोमीटर लांबीची जागा ही आम्ही निश्चित केलेली आहे. त्याला रुंदी जेवढी लागती तेवढी पण ती या ठिकाणी निश्चित केलेली आहे. तिथंच लागून लगेच टर्मिनलची जागा निश्चित केलेली आहे आणि त्याच्याबद्दलचं ॲक्विजिशनचं प्रपोजल करायला जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं साधारण 3 किलोमीटर लांबीचा आणि 45 मीटर तो रुंदी असती त्याची, असा विमानतळ, धावपट्टी त्याला तुम्ही म्हणू शकता, ती आपल्या इथं होणार आहे. आणि त्याच्यातून उद्याच्या काळामध्ये विमानं देखील मोठं उतरायचं म्हटलं तरी ते उतरू शकणार आहे. ती बॅरन लँड आहे, तिथं जो काही योग्य मोबदला असेल तो त्या ठिकाणी आम्ही देऊ. काही सरकारी पण जमीन आहे, काही मात्र खाजगी जमीन आहे. त्या पद्धतीनं तो निर्णय झाला. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या होत्या, त्यांनी 2-3 जागा पाहिल्या, परंतु शेवटी त्यांना ही जागा योग्य वाटली. पूर्व पश्चिम जागा आहे, दोन्ही बाजूला कुठेही फार मोठा चढ वगैरे काही नाही आहे, डोंगर वगैरे असतो तसा, आणि हायवेच्या पासून 4 किलोमीटर आतल्या बाजूला आहे. तेवढा रोड आम्ही केल्यानंतर हा जो काही प्रश्न आहे तो बऱ्याच वर्षाचा माझ्या बीड जिल्ह्याचा प्रश्न आम्ही निकाली काढलेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. दुसरं, मी DRM railway सादरीकरण ही जी काही आपली परळी बीड अहिल्यानगर अशा प्रकारची रेल्वे आहे, त्यामध्ये काही काही ठिकाणी ROB करण्याची गरज आहे, काही ठिकाणी ROBची कामं चाललेली आहेत, काही ठिकाणी सिग्नलच्या संदर्भामधले जी लाईन टाकावी लागते त्याचं काम चाललेलं आहे. आणि त्या अधिकाऱ्यांना विचारलं की कुठं काय अडचणी येतात का, त्या अडचणी दूर करण्याच्या करता विभागीय आयुक्त आमचे छत्रपती संभाजीनगर यांना सूचना केलेली आहे की दर महिन्याला तुम्ही VCवर जरी आढावा घेतला तरी चालेल, कलेक्टर SPशी बोलून, आणि जर त्याच्यामध्ये कुणी आडमुठेपणाची भूमिका घेतली तर शासकीय कामामध्ये अडथळा त्या नावाखाली तिथं ॲक्शन घेता येईल. जमिनीचा मोबदला ऑलरेडी सगळ्यांचा दिलेला आहे आणि ते राहिलेलं काम आता गतीनं वॉर फुटिंगवर कसं करून घेता येईल आणि ती रेल्वे आपल्या इथून मुंबईपर्यंत कशी सुरू करता येईल, ती अशा प्रकारचं नियोजन आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. नंतर इन्क्युबेशन सेंटर आणि तारांगण हे आपल्याला करायचं, ते कुठं करायचं, काय करायचं, त्याची पण साधक बाधक चर्चा झाली आणि त्याला पण निधी उपलब्ध टाटा ट्रस्टच्या बरोबर टायअप करून इन्क्युबेशन सेंटर ज्याचा माझ्या बीड जिल्ह्यातल्या मुलांना मुलींना उद्याच्या काळामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण आम्ही त्या इन्क्युबेशन सेंटरच्या निमित्तानं देऊ शकतो, अशा प्रकारे ते पण आमचं ठरलेलं आहे. आणि तारांगण आपल्या इथं बीड शहरामध्ये पण अनेकांच्या शिक्षण संस्था आहेत, आमच्या नगरपालिकेच्या पण शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या पण आजूबाजूला शाळा आहेत आणि त्या मुलांना जिल्ह्यातल्या एक चांगल्या प्रकारचं तारांगण असणं हे गरजेचं आहे. म्हणून तशा प्रकारचं एक उत्तम तारांगण की पृथ्वी कशी अस्तित्वात आली, मनुष्य कसा अस्तित्वात आला, आज परिस्थिती काय आहे, हे सगळं त्यामध्ये साधारण दाखवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याहीबद्दलची जागा आणि बाकीच्या निधीची तरतूद आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. नंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी घरकुलाच्या बद्दल, शिक्षणाच्या बद्दल अशा अनेक गोष्टीची माहिती त्यांनी दिली. अजूनही काही माहिती त्यांना द्यायची होती, पण मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आज प्रेझेंटेशन देत असताना प्रत्येक बाबतीमध्ये, आता हे बीडचं रेल्वेच्या संदर्भातलं प्रेझेंटेशन होतं, हे माझं इन्क्युबेशन सेंटरच्या संदर्भातलं प्रेझेंटेशन, तारांगण आणि इन्क्युबेशन सेंटर, हे एअरपोर्टच्या संदर्भातलं प्रेझेंटेशन, हे जिल्हा परिषदेच्या आमच्या सीओनी तिथली विकास कामाच्या संदर्भामध्ये दिलेलं प्रेझेंटेशन, एक आमच्या SPनी त्यांचं त्या ठिकाणी दिलेलं प्रेझेंटेशन, ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या संदर्भातलं आपल्याकडे मोठा, आज आम्ही 10 लोकांनी मला त्यांची घरं घरकुलं दाखवली पंतप्रधान आवास योजनेतनं. त्यांनी स्वतःचे पैसे घातले, परंतु गोरगरिबांची अतिशय चांगल्या प्रकारची दर्जेदार घरं ह्या आमच्या त्या लाभार्थींनी दाखवली. त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू दिसत होतं, आनंद दिसत होतं, समाधान दिसत होतं. आणि तेच खऱ्या अर्थाने आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे. आणि म्हणूनच त्यांनी 2 कोटी घरकुलाचा कार्यक्रम सगळ्या 2-3 कोटी घरकुलाचा कार्यक्रम सगळ्या देशाला दिला आहे. त्याच्यातली जवळपास 20 लाख घरकुलं आपल्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी मिळालेली आहेत. या पद्धतीनं आम्ही तेही केलं. नंतर आपल्या पोलीस अधीक्षकांनी पण साधारण पूर्वी परिस्थिती काय होती, आता काय, त्यांनी ते सगळं करत असताना त्यांना काही गोष्टीची गरज आहे, त्याचाही त्यांनी मला मागणी पत्र दिलं की अजित पवार पालकमंत्री म्हणून तुम्ही आम्हाला ह्या ह्या गोष्टी त्या ठिकाणी द्या. आणि आजच्याच मीटिंगमध्ये आम्ही त्यांना साधारण 16 कोटी रुपये हे त्यांच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या कामांच्या करता, त्याच्यात वाहनं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक इन्फ्रास्ट्रक्चर उभ्या करण्याच्या बाबी आहेत, त्या प्रकारे तो कागद आहे का त्यांनी दिलेला, त्या पद्धतीनं त्यांनाही मी सांगितलं की त्यांना अधिक पैसे पाहिजेत, परंतु ते काही पैसे आम्हाला राज्य पातळीवर द्यावे लागतील, मात्र जिल्हा पातळीवरच्या बाबतीतले काही निर्णय मात्र आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाड्याच्या बद्दल पण आम्ही जरा काही वर्षाचा कार्यक्रम घेतो आणि ज्या फार खराब अंगणवाड्या आहेत त्या ABCD करून वर्गवारी, त्याच्यात डीवाल्या पहिल्या घ्यायच्या, नंतर सीवाल्या घ्यायच्या, असं करत करत तोही एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं राबवायचा आणि त्यालाही निधीची उपलब्धता ही उपलब्ध करून द्यायची, हा पण निर्णय आम्ही ह्या चर्चेच्या निमित्तानं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण आमच्या दिवाळी नवीन घरकुलात उपक्रमाचा शुभारंभ 75,000 घरं अशा पद्धतीनं देण्याचं आमचं नियोजन आहे. त्याचं आम्ही आज इथं अनावरण केलं. पंकजाताई होत्या, मी होतो, बाकीचे सगळे आमचे लोकप्रतिनिधी होते. आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घरात स्वप्न असतं, त्याच्यामध्ये जागाचा प्रश्न आहे. कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की जिथं गायरानाच्या जागा असतील त्या गायरानाच्या जागा जे भूमिहीन आहे त्यांना गायरानाची जागा त्यांच्या घराच्या पुरती अलॉट करायची आणि तसा निर्णय राज्य स्तरावरच झालेला आहे. तशा प्रकारचे आदेश देखील काढण्यात आलेले आहेत. त्याची अंमलबजावणी जे भूमिहीन आहेत त्यांना करायला जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अधिष्ठाता स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई, त्याला ह्या जूनमध्ये 50 वर्ष होतात. डीननी पण त्यांना जे काही सांगायचं ते सांगितलं, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगायचं ते सांगितलं आणि लोकप्रतिनिधींनी पण काही गोष्टी सांगितल्या. OPDची संख्या मोठी आहे, जवळपास 4 जिल्ह्यातले लोक जवळपासचे तिथं पेशंट म्हणून येत असतात, गोरगरीब गरीब कुटुंबातलेही लोक असतात आणि त्याच्यामुळे तिथं काही अनेक बाबीची पूर्तता करणं गरजेचं आहे. मी 50 वर्ष पूर्ण झाल्याचं निमित्त करून मी त्याला कसा निधी द्यायचा ते मी आणि माझ्या सचिवांनी ठरवलेलं आहे आणि त्या प्रकारे तेही काम हे चांगल्या पद्धतीनं मार्गी लावायचं आम्ही आज ठरवलं. प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, आपल्या बीड जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय महामार्ग जातात. आता बाहेरनं काही रिंग रोड केलेले असल्यामुळं, बायपास केलेला असल्यामुळं शहरामधली कामं ते एकदा करून देतात, नंतर तुमचं तुम्हाला करा असं शासनाला सांगतात. जी गोष्ट आपल्या शहराच्या बाबतीमध्ये पण घडलेली आहे. तिथं स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता ड्रेनेजची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याची पण साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी झाली. काही बाबतीमध्ये मला ह्या खात्याचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांना पण पत्र द्यावं लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पत्र देतो. आज सगळ्या मीटिंगचा आढावा मला घेता आला नाही, कारण आता 5 वाजून गेल्यामुळं. त्याकरता मी गडकरी साहेबांना जे काही अडचणी होत्या ते त्यांना देणार आहे आणि त्यांच्याकडनं त्या सोडून घेणार आहे. पुढच्या वेळेस शेलार म्हणून वरिष्ठ अधिकारी नॅशनल हायवेचे आहेत, त्यांनाही मी बोलवणार आहे. आज काही रेल्वेची कामं करत असताना 132/33चा सबस्टेशनचा प्रश्न होता, तो लगेचच आम्ही महापारेषणचे CMD Sanjeev Kumar यांना सांगून सोडवला. त्यांचा पुन्हा रिप्लाय आला की दादा हा प्रश्न मी गतीनं मार्गी त्या ठिकाणी लावून देतो, जेणेकरून मला बीडवरून आपल्या मुंबईला लवकरात लवकर रेल्वे त्या ठिकाणी सुरू करायची आहे आणि ही बाकीची कामं पण गतीनं पूर्ण करण्याच्या करता रेल्वे खात्याला, त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना पण फास्ट काम करायला भाग पाडायचं आहे. एकंदरीतच जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांनी दैनंदिन कामकाजाकरता त्यांना 50 झेरॉक्स मशीन, तांत्रिक मान्यता प्राप्त अशा प्रशासकीय मान्यता ह्याला करता 1 कोटी 22 लाख रुपये मागितलेले. संगणक त्यांना 130 घ्यायचे, संगणक ड्रोन 10 घ्यायचे, बॉडी वॉर्म कॅमेरे 50 घ्यायचे, लॅपटॉप 35 घ्यायचे, प्रिंटर 150 घ्यायचे, LED screen हे 5 घ्यायचे, UPS 130 घ्यायचे, त्याला तांत्रिक मान्यता दिलेली आहे. आणि त्यामध्ये साधारण 5 कोटी 47 लाख रुपये त्यांची गरज आहे. जिल्ह्यातून वाहनं ही त्यांना काही घ्यायची, त्या वाहनाला पण निधी मागितलेला आहे, तोही द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. अशा पद्धतीनं एकूण 16 कोटी रुपये द्यायचं हे ठरवलेलं आहे. पोलीस विभागाची बांधकामं वगैरे हे आम्ही त्यांचं गृह एक हाऊसिंगचं हे काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मंडळ काढलेलं, महामंडळ, त्यांच्याकडनं आपण ते करून घेणार आहे, कारण त्याला डायरेक्ट राज्य सरकारचा निधी तिथं असतो. पुढच्या वेळेस मी येईन तेव्हा तीर्थक्षेत्र विकास आराखडा, त्याच्यामध्ये उद्यान विकास CSR मधनं काही उद्यान आपण घेऊ पाहतोय, त्याच्यामध्ये बाकीच्या पण परळी तीर्थक्षेत्र विकास आराखडा, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ मार्फत मुलामुलींच्यासाठी आपण वसतिगृह करायचा निर्णय घेतलेला आहे. ते पहिले प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक एक ताबडतोब त्याला जागा द्यायला कलेक्टरांना सांगितलेलं आहे आणि ते काम आता आपण सुरू करतोय. त्याच्या संदर्भातले पण आजच्या बैठकीमध्ये निर्णय हे झालेले आहेत. एकंदरीतच मी या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून DPCला 575 कोटी रुपये 25-26ला देऊ शकलो, जे आजपर्यंत एवढी मोठी रक्कम कधी बीडकरांना मिळाली नव्हती. पशुवैद्यकीय महाविद्यालय परळीच्यासाठी 635 कोटी रुपयाची मंजुरी मी दिली सरकारच्या वतीनं. सिंचनासाठी Kolhapur बॅरेज काल 2 सुरेश धसांच्या मतदारसंघात, एक विजयसिंह पंडितांच्या मतदारसंघात, त्याला 59 कोटीची कालच मान्यता दिलेली आहे. पूर्वीच्या केटीवेरचं रूपांतर बॅरेजमध्ये असं ते आहे की त्याच्यातनं पाणी साठा वाढतो आणि लोकांना शेतीला जास्त पाणी उपलब्ध होतं. जिल्हा परिषद प्रशासकीय इमारत सुप्रमा ती देण्यात आलेली 36 कोटीची. असं जवळपास 1300 कोटी रुपये आम्ही देण्याचं काम हे केलेलं आहे. ही पण बाब मला तुमच्या लक्षामध्ये आणून द्यायची होती. हेही मला त्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. एकंदरीतच त्यावेळेस 31 मार्चपर्यंत 100% निधी कसा खर्च होईल त्याबद्दलचं नियोजन आम्ही केलेलं होतं आणि तशा पद्धतीनं निधी आपण खर्च केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आता आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारा.
आदरणीय दादा, मला एक प्रश्न गंभीर प्रश्न विचारायचा, विषय गंभीर आहे दादा,
एकाने विचारा, माझी हात जोडून विनंती आहे. मी आता इतकं व्यवस्थित सांगितले, आपण एकाने विचारा, मी उत्तर देईन.
प्रश्न गंभीर आहे दादा. कुटे ग्रुपवर सरकारने धाडी घातल्या आणि तेव्हापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट बंद पडलेली आहे आणि लाखो ठेवीदारांच्या ठेवी बुडल्या असल्यामुळे मुलांचं शिक्षण, मुलींचे लग्न, अनेक ठेवीदारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. गंभीर परिस्थिती आहे, उपासमार चाललेली आहे. या संदर्भात सरकार काय करणार आहे? सरकारने धाडी टाकल्या आहे, आता लोकांचे पैसे कोणाकडे?
आता झालं ना, समजला प्रश्न. त्यामध्ये मी सतत महाराष्ट्रामध्ये आव्हान करतो की तुम्ही तुमचा निधी, तुमचा पैसा राष्ट्रीयकृत बँकात ठेवा. हे अशा पद्धतीच्या संस्थांच्या मध्ये ठेवू नका. हे अजित पवार जिथं जिथं जातो तिथं तिथं आव्हान करत असतो, तरी देखील काही लोक त्यांना आपल्याकडे ठेवी वळवण्याकरता हे संस्था चालक व्याजाचं आमिष दाखवतात आणि तिथं पैसे घेतात. मल्टीस्टेट हे राज्य सरकारच्या एकट्याच्या हातात राहत नाही, मल्टीस्टेट हे केंद्र सरकारच्या हातामध्ये जातं. त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये सहकार खातं आमच्या नेते अमित शाह साहेबांच्याकडे आहे. त्या संदर्भात मागे त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ज्या कोणी त्या पैशाचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला आणि प्रॉपर्ट्या खरेदी केल्या त्या आपण जप्त करतोय, त्याची विल्हेवाट लावून जे लोक आहेत त्यांचे पैसे देण्याच्या बद्दलच म्हणून तर दाढी टाकल्या. कारण उद्या हे पैसे काही सरकार देऊ शकत नाही. कुठल्या अर्बन कॉपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे जर बुडले तर 5 लाखाचं विम्याचं संरक्षण असतं. आम्ही मधल्या काळामध्ये आपल्या ज्या पतसंस्था आहेत त्याला पण काही प्रमाणात विम्याचं संरक्षण द्यावं म्हणून आम्ही काही बजेटमध्ये तरतूद त्या ठिकाणी मागं केली. आता ह्याच्याबद्दल मल्टीस्टेट असल्यामुळं ह्याच्यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे. पण आज पण मी पुन्हा सांगतो, परत पुन्हा काही ना काही असल्याच संस्था निघतात आणि ही लोक मोठ्या प्रमाणावर आमिष दाखवतात, जाहिरातबाजी करतात, लोकांना दिशाभूल करतात आणि ठेवी स्वीकारतात आणि त्याच्यातनं मग अशा पद्धतीच्या तक्रारी पुढे येतात. त्याच्यात ऑलरेडी आम्ही लक्ष घालून आता घेतलेल्या प्रॉपर्ट्या कोर्टाची मान्यता घेऊन घेतल्या घेतल्या तर विकता येत नाही, कोर्टाला दाखवावं लागतं की हे यांनी फ्रॉड केलेला होता, त्याच्यात हे त्यांनी बेनामी संपत्ती गोळा केलेली होती.
केलं.
आता ते विक्रीकरता परवानगी देऊन बाजारभावाप्रमाणे विकून त्याच्यातनं जसे पैसे जमा होतील तसे देण्याच्या बद्दलची त्यांची मान्यता घेण्याचं काम चालू आहे.
प्रॉपर्टी जप्त केली. 60 प्रॉपर्टी जप्त केली.
दादा, एखादी संस्था वय वाढत असताना, एखादी संस्थेचं वय वाढत असताना त्याच्यात काही विभाग वाढतात.
दादा, धनंजय देशमुखांनी आज आपली भेट घेतली.
आपण SRP कॉलेजचा उल्लेख केला, मेडिकल कॉलेजचा, तिथं असलेलं कोबाल्ट युनिट बंद पडलंय, प्रोफेसर नसल्यामुळं रेडिओलॉजीचं PG department बंद पडलंय, मेडिकल.
साहेब, आज त्याचाच आढावा घेतला त्याचबद्दल.
आपण निधीबद्दल म्हणलात की प्रोफेसरच्या जागेबद्दल.
अरे बापरे, अहो त्याच्यात आत्ता मगाशी त्यांनी दाखवलं क्लास 1चे किती अधिकारी कमी आहे, क्लास 2चे किती अधिकारी कमी आहे, क्लास 3चे किती अधिकारी कमी आहे. मी आपल्याला हे का धरा, हे धरा, हे 103 क्लास 1चे अधिकारीची रिक्वायरमेंट आहे, क्लास 2चे 108ची आहे, क्लास 3 क्लास 4चे जास्तीचे, पण ते आम्ही ते कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेणार, कारण क्लास 4चे कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतलेच आम्हाला त्या ठिकाणी परवडतं, त्याच्यामुळं तिथं तो निर्णय घेणार. आणि मग काही बाकीच्या पण त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि ह्याच्याच करता 50 वर्षाचं निमित्त करून ह्या सगळ्याला मान्यता देण्याचं मी ठरवलेलं आहे. वैद्यकीय शिक्षणच्या निवतकरशी माझे DCMचे सेक्रेटरी राजेश देशमुखांचं बोलणं झालेलं आहे आणि तो प्रस्ताव त्या मंजुरीकरता प्लॅनिंग आणि फायनान्सला येईल, त्याला माझ्या सूचना मंजूर करायच्या मी देणार.
दादा, आपण बीडचे पालकमंत्री आहात.
दादा, धनंजय देशमुखांशी आपली भेट झाली.
बीड शहराला 15 ते 20 दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतो आणि CEO कडे तक्रारी केल्या तरी दखल घेतली जात नाही. या संदर्भात आपण काहीतरी, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत दादा आणि पाणी उपलब्ध आहे, दोन दोन तलाव मोठमोठाल्या प्रकल्पातून पाणी पुरवठा येतो.
हे का पत्रकार मित्रांनो, तुमचा विचारायचा अधिकार जरूर आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शहरांना पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर केल्यानंतर, पाणी दिल्यानंतर त्यांना तिथं पाण्याच्या संदर्भातलं वापरलेलं बिल भरायचं असतं. इथं बिल भरायलाच कोणी तयार नाही. जर नागरिक प्रतिसाद देत नसतील तर नागरिकांचं काम नाही. आपल्याला रोज पाणी पाहिजे असेल तर लाईटचं बिल त्याला येतं, बाकीचा तर खर्च राज्य सरकार करतं, इलेक्ट्रिक पंप बसवून देतं, मोटार बसवून देतं, पाईपलाईन करतं, काही वॉल काढायचं, टाक्या करायचं, ह्या सगळ्या गोष्टी करून देतं.
त्यामध्ये इथं ही काही सवयी ह्या चांगल्या लावण्याची नितांत गरज आहे. ज्याला आपण आर्थिक शिस्त म्हणतो, ती आर्थिक शिस्त लावली तरच, नाहीतर उद्या तुम्ही जरी राज्याचे प्रमुख झाले आणि सगळ्या गावांनी असंच लाईट बिल भरायचं नाही ठरवलं, पाणीपट्टी द्यायचं नाही ठरवलं, बरं असं काही नाही, फार लांबनं कुठनं तरी पाणी आणावं लागतं, पाणी तर जवळच आहे, त्याच्यामुळं पंपिंग करायला एवढा काही खर्च येत नाही. बाकीच्या काही काही शहरांना 2-2 3-3 ठिकाणी पंपिंग करून पाणी न्यावं लागतं, पण तिथं ते वेळच्या वेळेला बिलं भरतात, त्याच्यामुळे त्यांच्या योजना त्या ठिकाणी चालतात.
महाराष्ट्रात कुठंच नाही दादा अशी परिस्थिती 15 आणि 20 दिवसाला एकदा पाणी.
दादा, धनंजय देशमुखांची तुमची भेट झाली, नेमक्या भेटीमध्ये काय चर्चा झाली, त्यांनी काय मागणी केली?
महाराष्ट्रात कुठंच असं शहर नाही.
दादा,
महाराष्ट्रात कुठंच असे एवढे पैसे थकवलेले पण शहर नाही.
धनंजय देशमुखांची भेट झाली, काय चर्चा झाली? त्यांनी काही लेखी तक्रारी देणार होते आपल्याकडे, त्या दिल्या का?
नाही, त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे ते सांगितलेलं आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली आणि तो आमच्या होम डिपार्टमेंटशी संबंधित आहे. मी त्याच्याबद्दल आमचे मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याही कानावर घालणार आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्याही कानावर घालणार आणि तशा पद्धतीनं त्यांनी ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्याची पूर्तता करण्याचं काम करणार.
बीड डीपीसी मध्ये घोळ झालेला तक्रारी होत्या, त्याच्यावर एक समिती पण नेमली होती, त्याचं नेमकं काय झालं?
त्याचा अहवाल माझ्याकडे आलेला आहे. त्यामध्ये त्यांना जो अधिकार होता DPCला, हे साक्षीदार आहे, त्यांनी पण ते वाचलं. त्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी इलेक्शनच्या आधी ज्या मान्यता दिल्या होत्या, आमचा GRच आहे का हो? तो GRच होता, त्यामुळं त्यांनी ते दाखवलं आणि तो तशा पद्धतीनं तो खर्च त्यांनी त्या ठिकाणी केलेला.
तत्कालीन पालकमंत्र्यावर त्यावेळेस त्या संदर्भात आरोप केले गेले होते, मग त्या आरोपात काही तथ्य आढळलं का?
ह्यामध्ये तथ्य आढळलेलं नाही. जो अधिकार होता, जसा आता पालकमंत्री म्हणून मला आहे, आम्ही आता परवाच ठरवलं की आपलं आता 1 एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू झालेलं आहे.
दादा
मी पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या ट्रिपला आल्यानंतरच DPDCची मिटिंग मी पंकजाताईंना पण आणि आमदारांना पण सांगितलं की आपण सुरुवातीलाच त्याला प्रमा देणं, त्याला टेक्निकल मान्यता, तांत्रिक मान्यता देणं, या सगळ्या गोष्टी करू, जेणेकरून त्याची कामं लवकर होतील आणि कामाचा दर्जा पण चांगला राहतोय का नाही हे बघता येईल. त्याचं मला ई-टेंडरिंग काढायचं आहे आणि योग्य पद्धतीनं त्या गोष्टी करून त्याच्यातनं बीडकरांना मला रिझल्ट द्यायचे.
दादा, माझे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, बीडच्या रेल्वेला खूप उशीर झालेला आहे. आपण बीडच्या विमानतळाबाबत कारणाबाबत बोललेला आहात. त्याला काही टाइम बाउंड ठरणार आहे का? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे की राज्य सरकार वारंवार सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर ठिकाणी वळवते.
आपल्याला काही माहीत नाही, काही सांगता. कुठं वळवला सामाजिक न्यायाचा निधी? कुठं वळवला? नाही, थांबा ना, मी अर्थमंत्री आहे. मी 7,00,020 कोटीचं बजेट सादर केलंय आणि कालच्या 31